नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम आकर्षक आणि एलिगंट सई साड्यांचा कलेक्शन, ज्या सध्या फॅशनमध्ये भन्नाट ट्रेंडिंग चालू आहेत. ही चक्री वर्क स्पेशल साडी खरंच एकदम रॉयल लुक देते. फारच मऊ आणि प्रीमियम क्वालिटीचं स्पाइस सिल्क फॅब्रिक यामध्ये वापरलं गेलं आहे. साडीच्या अंगावर केलेलं अमेझिंग एम्ब्रॉयडरी बीड्स वर्क आणि जड बुट्टा डिझाईन साडीला आणखीनच उठावदार बनवतं. या साड्या सहा आकर्षक कलरमध्ये उपलब्ध आहेत. प्रत्येक रंग अगदी डोळे खिलवून ठेवणारा आहे. सोबत मिळतोय fully stitch beads work blouse, ज्यावर सुंदर फॅन्सी लेस बॉर्डर आणि टसेल्स दिले आहेत. या साड्या घातल्यावर पार्टी, फंक्शन किंवा स्पेशल प्रसंगी तुमचं सौंदर्य नक्कीच खुलून दिसेल. आणि एवढं सगळं फक्त 1800 रुपयांमध्ये, म्हणजे क्वालिटी आणि किंमत दोन्हींचं मस्त कॉम्बिनेशन. तर मंडळी, ही सई साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की असली पाहिजे. फॅशनसोबतच ग्रेस आणि एलिगन्स देणारी ही साडी एकदा नक्की वापरून बघा.